त्याचबरोबर गणपतीला दुर्वा प्रिय आहेत किंवा एकवीस पत्री प्रिय आहेत. ही पत्री प्रिय का आहे याच्यावरती सुद्धा खूप अभ्यास आहे. आपण आपण जर आपला शास्त्राचा नीट अभ्यास केला तर आपल्याला असं लक्षात येईल की आपलं कुठलंही शास्त्र हे उगीचच केलेलं नाहीये. प्रत्येक गोष्टीमध्ये विज्ञान आणि अध्यात्म ह्या दोन्हीची सांगड आहे. आणि ब्रह्मतेजमधनं आपण अशाच प्रकारची वेगवेगळी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो की फक्त शास्त्र किंवा जुन्या कुठल्या तरी परंपरा तुमच्यापर्यंत आणण्यापेक्षा किंवा त्या तुम्हाला सांगण्यापेक्षा त्याला आपला वैज्ञानिक संदर्भ काय आहे, त्याच्या मागचा अभ्यास काय आहे, त्याच्या मागची ऋषी परंपरा काय आहे, ही सगळी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा ब्रह्मतेजचा नेहमीच मानस असतो. त्यामुळे गणपतीची जी एकवीस पत्री आहे जी गणपतीला आपण वाहतो त्याची माहिती सुद्धा तुम्हाला एका पीडीएफ मधून आमच्याकडनं उपलब्ध होईल. तुम्ही नक्की तो पीडीएफ आमच्या ब्रह्मतेजच्या ग्रुपमध्ये येऊन, आमच्या ब्रह्मतेजच्या परिवारमध्ये येऊन तो पीडीएफ तुम्ही नक्की डाउनलोड करा. ह्याच्यामध्ये आपण एकवीस पत्रींची माहिती दिलेली आहे, ज्याच्यामध्ये दुर्वा आहे, आघाडा आहे. ह्या पत्री वाहिल्यामुळे काय होतं तर गण-, गणेशाला ही पत्री प्रिय आहे कारण ही सगळ्या औषधी वनस्पती आहेत. पूर्वी या वनस्पती देवाला वाहण्यामागचा हेतू हा असायचा की तुम्ही त्या झाडांच्या सानिध्यामध्ये जावं, त्या झाडांचे औषधी गुण समजून घ्यावे आणि त्यांचा आदर करावा, त्यांची पूजा करावी, हा त्याच्या मागचा हेतू होता. आता जर तुम्हाला ती झाडं ओळखणं शक्य नसेल तर निदान बऱ्याच ठिकाणी ही पत्री उपलब्ध होते, तर जास्तीत जास्त ही पत्री घ्या आणि गणेशाला अर्पित करा. त्याचबरोबर विशेष एक सांगेन की आपण गणपतीला फक्त दुर्वाच वाहतो, पण त्याचबरोबर गणपतीला बिल्वपत्र सुद्धा अत्यंत प्रिय आहे. गणपतीला बिल्वपत्र का प्रिय आहे तर गणपतीला जर तुम्ही बेलाचं पान अर्पण केलं तर तुम्हाला लक्ष्मी प्राप्ती होते. त्यामुळे ह्या गणेशोत्सवामध्ये तुम्ही बेलाचं पान नक्कीच अर्पण करा. त्याचबरोबर फक्त आजच्या दिवशी म्हणजे फक्त पार्थिव भाद्रपद महिन्यातील गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपतीला तुळशीचं पान वाहण्याला सुद्धा खूप महत्त्व आहे. इतर दिवशी तुळशीचं पान गणपतीला निषिद्ध आहे, ते तेव्हा ते वाहू नये. गणपतीच्या नैवेद्यामध्ये सुद्धा दुर्वा अर्पण करावी, तुळशीचं पान वाहू नये. पण आजच्या दिवशी मात्र तुळशीचं पान, आजच्या दिवशी म्हणजे पार्थिव गणेशाच्या स्थापनेच्या दिवशी तुम्ही तुळशीचं पान गणपतीला वाहू शकता.